महाराज काय केले, एका रस्त्यानं जाऊ लागले. रस्त्यानं जाता जाता एका महिलेला असं वाटलं की महाराजांना आपल्या घरी आता काय करावं, जेवायला बोलावं. सहज ती महिला त्या महाराजांना म्हणते की महाराज, तुम्ही आमच्या घरी काय करा, आता जेवण करा. त्यावेळेस महाराजांनी त्या ठिकाणी त्या महिलेला नकार तर देऊ शकले नाही, पण ते म्हणले चालतंय बाई, मी तुझ्या घरी आता जेवण करतोय. आता जेवणाला ज्यावेळेस महाराज बसले त्यावेळेस तिच्या घरामध्ये काही गोड साहित्य केलेलं नव्हतं, पण बाजूच्या गल्लीमध्ये दोन महिला त्या ठिकाणी गप्पा मारत बसल्या होत्या. त्या दोन महिला गप्पा मारत बसल्या होत्या आणि गप्पा मारत असताना तुम्हाला तर माहिती आहे त्या दोन महिला कशा गप्पा मारत असतात, की ते दुसऱ्याच्या संदर्भात काहीतरी चर्चा करत होत्या. आणि अशा वेळेस तिच्या मनामध्ये एक प्रश्न पडला, आता महाराज जेवायला बसले, ताट वाढले, आता महाराजांना गोड काहीतरी पाहिजे, मग आपण शेजारच्याकडून काहीतरी गोड काय आणलं पाहिजे. मग ती त्या दोन महिलांकडे जाते आणि म्हणते तुमच्याकडे काही गोड खायला केलेलं आहे का? मग त्यावेळेस त्या दोन महिला काय करतात, त्यांच्या घरी खीर केलेली असते एका महिलेच्या घरी. ती महिला काय करते, एका वाटीमध्ये खीर त्या बाईला देते आणि तिला म्हणते की आता तू जा आणि महाराजांना खीर दे खायला. त्यावेळेस तितक्या क्षणामध्ये एक घार काय करते, अवकाशातून उडी मारते आणि तिच्या पंजामध्ये एक साप, मेलेला साप असतो. त्या सापाच्या तोंडातलं एक विषाचा एक थेंब त्या वाटीमध्ये पडतो आणि त्या वाटीमध्ये पडल्याच्या नंतर ती खीर काय होते, विषबाधित होते. ज्यावेळेस ती खीर महाराजांनी खाल्ली असते आणि महाराज तिथं जाग्यावर मरण पावले असतात. आता ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी महाराज ज्यावेळेस मरण पावले त्यावेळेस हे दोषी कोण आहे महाराजांना मारण्याचं, असा सगळ्यांना एक प्रश्न पडला आणि ही वरती खबर गेली देवाकडं. ज्यावेळेस इंद्रदेव आणि त्या ठिकाणी यमदेव म्हणाले की बाबा नेमकं हे महाराज नेमकं मेले कोण, हे पाप महाराजांना मारण्याचं पाप हे कोणाच्या नावावर टाकायचं, असा प्रश्न वरती निर्माण होऊ लागला. आणि वरती तो प्रश्न निर्माण होत असताना यमनं सांगितलं शोध लावा, आपल्याला सीबीआय चौकशी या ठिकाणी पाठवावं लागेल. आणि त्या ठिकाणी सीबीआय चौकशी करण्यासाठी काही लोक पाठवले गेले आणि पाठवल्याच्या नंतर एवढं लक्षात आलं की बाबा एक घार जाऊ लागली आणि ती घारीच्या पंजामध्ये एक साप होता आणि तो सापाचा एक थेंब त्या वाटीमध्ये पडला आणि त्या वाटीमध्ये विष पडल्याच्या नंतर ते महाराज त्या विषानं मरण पावले. मग यमदेव काय म्हणले की एक काम करा, आपण काय करूया, ते पाप काय करूया, त्या कोणाच्या त्या घारीच्या वाट्याला टाकून देऊया. तितक्यात बाकीचे सहकारी यमाचे सहकारी म्हणले की नाही बाबा, असं कसं शक्य महाराज, ते घार आपल्या अन्नाच्या शोधात जाऊ लागली, तिला तिच्या अंगावर पाप कशाला टाकायचं. मग त्यावेळेस म्हणले नेमकं पाप टाकायचं कोणाचं. पुन्हाच सीबीआय चौकशी जमिनीवर आले काही लोक आणि सीबीआय चौकशी करू लागले. पुन्हा लक्षात आलं की एक काम केलं, आता ते सापाचं विष, त्या तोंडातलं सापाचं विष कुठं पडलंय, त्या वाटीत पडलंय, आता त्या सापाच्या अंगावर हे पाप टाकून देऊ. तितक्यात यमदेव म्हणले की बाबा आता ठीक आहे, पण तिथले काही कर्मचारी म्हणाले की बाबा असं कसं शक्य आहे, साप तर मरण पावला होता आणि त्या घारीनं आपली शिकार तिनं पंजामध्ये घेतली होती, ती बिचारी जाऊ लागली, तिचं काय चुकलं, थेंब त्या वाटीमध्ये पडला. मग आता एक काम करा, असं करूया, त्या घारीला जाऊ द्या, त्या सापाला जाऊ द्या, आता काय करूया, ज्यांनी जेवायला बोलेल ना तिच्याच अंगावर पाप टाकून देऊ. मग तितक्या क्षणात तिथले लोक सहकार्य म्हणले, असं कसं शक्य? त्या महिलेनं आदरांनी त्या महाराजांना, भुकेले महाराज होते, त्यांना जेवण्यासाठी त्यांना बोलवलं घरामध्ये, ती बिचारी खीर घेऊन येऊ लागली, तिचं काय चुकी आहे? वरून ते विष पडलं, तिचे काय, तिच्या लक्षात बी नाही आलं की वरून विष पडणार आहे म्हणून, असं काय, तिच्या कशाला पाप टाकायचं अंगावरती? मग असा प्रश्न वर निर्माण झाला. मग तितक्या सगळेजण काय म्हणले, एक काम केलं तर, आपण असं केलं तर, हे पाप जर आपण त्या दोन महिलेच्या अंगावर टाकलं तर? हा, तितक्यात यमदेव म्हणले, हा ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, कारण त्या दोघीच्या अंगावरती पाप का टाकलं असेल, कारण का माहिती, कारण त्या दुसऱ्याबद्दल काय करू लागल्या, वाईट विचार करू लागल्या, म्हणून त्यांच्या अंगावरती ते पाप टाकले. म्हणजे तुम्ही लोकाला जे देताल ना तेच तुम्हाला परत भेटेल. त्याच्यामुळे तुम्ही चांगलं दिलं तर तुम्हाला चांगलंच भेटणार आहे, तुम्ही वाईट दिलं तुम्हाला वाईटच भेटणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे चांगले काम करायचे आणि चांगलंच फळ निर्माण करायचं, एवढंच या गोष्टीच्या माध्यमातून सांगतो. आणि त्यांनी वाईट केलं होतं, लोकांबद्दल वाईट विचार ते त्यांच्या मनामध्ये होते आणि त्या बाईंच्या मनामध्ये चांगले विचार होते, कारण ती काय करू लागली, एका पुरुषाला, एका महाराजाला जेवण्यासाठी तिनं बोलवलं, पण ती काय करू लागली, एक वाटी घेऊन त्या ठिकाणी आणल्याच्या नंतर त्या दोघी चर्चा करू लागल्या. कारण तुम्हाला आता माहिती आहे दोन महिला एकत्र चर्चा काय करत असतात. मग तशाच पद्धतीने ते यमदेवानं ऐकल्या आणि त्यांना वाटलं की त्यांच्याच अंगावरती पाप टाकून द्यायचं. तुम्हाला जे भेटतं ना ते तुम्ही लोकाला जे देता ना ते तुम्हाला परत भेटणार, एवढं लक्षात द्यायचं. आता मी जर एखाद्या विद्यार्थ्याला चांगला मार्ग दाखवला तर मलाही सुद्धा चांगला मार्गच भेटणार आहे, पण मी त्याला जर वेगळा मार्ग दाखवला तर त्याला मला सुद्धा वेगळाच मार्ग भेटणार. कारण ईश्वराचं सगळ्याकडे लक्ष असते, तो वरून सगळं पाहत असते. जरी आपल्याला कोणी पाहिलं नसेल पण देव पाहत असतो, एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आपण चांगले कर्म करायचा, कर्म जे चांगले करताना त्याच्यात पाठीमागं कोणती गोष्ट येत असते, त्याच्यामुळे कर्म चांगले केले तर आपल्याला फळ बी चांगलंच भेटणार. धन्यवाद.